sanjay sawant यांची भाजपावर टीका करण्यात आलेली आहे. भाजपने महानगरपालिका निवडणुकीचा धसका घेतल्याची त्यांनी टीका केली आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री, पालकमंत्री असताना सुद्धा निवडून येणारे उमेदवार दुसऱ्या पक्षातून त्यांना घ्यावे लागतात असं sanjay sawant यांनी म्हटलंय. भाजपने नगरपालिका निवडणुकीचा धसका घेतलाय. पंतप्रधान, मुख्यमंत्री संकटमोचक म्हणणारे गिरीश महाजन असे मंत्री त्यांच्याकडे आहेत, मात्र तरीही कायम निवडून येणारे नगरसेवक त्यांना दुसऱ्या पक्षातून घ्यावे लागतात, यातच शिवसेनेचा विजय आहे असं सांगत ठाकरेंच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख sanjay sawant यांनी भाजपवर टीका केली आहे.
धसका या लोकांनी घेतलेला आहे, कारण यांच्याकडे नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, पालकमंत्री आहेत, संकटमोचक आहेत, पण त्यांची सर्वांची ताकद कमी पडते म्हणून त्यांना इतर पक्षातले जिंकणारे उमेदवार घ्यावे लागतात, कारण यांचे चेहरे फेल आहेत म्हणून निवडून येणारे उमेदवार दुसऱ्या पक्षातनं घ्यावे लागतात. ह्याच्यातच शिवसेनेचा विजय आहे.